उदगाव तालुका शिरोळ येथील ग्रामपंचायतीचे उपसरपंच सौरभ पाटील यांनी राजीनामा दिल्याने उपसरपंच पदासाठी निवडणूक घेण्यात आली. सदर निवडणुकीसाठी ग्रामपंचायत सदस्य सलीम पेंढारी, अरुण कोळी, दीपिका कोळी यांनी अर्ज भरले होते. परंतु मतदानापूर्वी ग्रामपंचायत सदस्य सलीम पेंढारी यांनी आपला अर्ज माघार घेतल्याने अरुण कोळी, दीपिका कोळी यांच्यात चुरशीची थेट लढत झाली. निवडणूक अध्यक्ष सरपंच मेघराज वरेकर, ग्रामसेवक अनिल बेडकर यांच्या उपस्थितीत उपसरपंच पदाचे गुप्त पद्धतीने मतदान घेण्यात आले. सदर मतदानामध्ये अरुण कोळी यांना 13 मते तर दीपिका कोळी यांना 4 मते पडल्याने अरुण कोळी यांना बहुमत मिळाल्याचे जाहीर करत उपसरपंच पदाचे विजेते म्हणून जाहीर करण्यात आले. यानंतर गावचे सरपंच मेघराज वरेकर, सर्व ग्रामपंचायत सदस्यांनी नवनिर्वाचित उपसरपंच अरुण कोळी यांचा सत्कार केला व माजी उपसरपंच सौरभ पाटील यांचा सत्कार स्वाभिमानी गटाचे नेते सावकर उर्फ अनिल मादनाईक, सलीम पेंढारी, RG Varekar sir यांच्या हस्ते करण्यात आला. उपसरपंच निवडीनंतर अरुण कोळी समर्थकांनी अरुण कोळी यांची गावातून जल्लोषात मिरवणूक काढली. पोलीस ऑफ मीडियासाठी प्रतिनिधी रुपाली ठोमके.